मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत राशी भविष्य. दिनांक 19/8/2025, वार मंगळवार. सुरुवातीला बघूया मेष रास. मेष राशीसाठी दिवस चांगला असून अचानक धनलाभाचा योग आहे. मिळकतीचे नवे मार्ग खुले होणार असून त्यांचा लाभ घ्या. सरकारी डील, वडिलोपार्जित व्यवसाय किंवा शेअर गुंतवणुकीद्वारे नफा शक्य आहे. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाचे कौतुक करतील. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी प्रमोशन तसेच नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. काही घटना अशा घडतील त्यामुळे चिडचिड वाढेल, पण तुम्ही शांत राहा आणि रागावर नियंत्रण ठेवा. वृषभ रास. वृषभ राशीसाठी दिवस चांगला असून मालमत्तेत वाढ होईल. घरात सुख, शांती आणि समाधानाचे वातावरण असेल. घरातील ज्येष्ठ व्यक्तींच्या सल्ल्यामुळे धनलाभाची शक्यता आहे, पण अनावश्यक खर्च टाळा. नोकरीत बदली होऊन प्रगतीची संधी मिळेल. तुम्ही या संधीचा लाभ घ्या. जे लोक विश्वास करत असतील त्यांना नवीन प्रोजेक्ट मिळेल, त्यात चांगला फायदा होईल. सरकारी कर्मचारी किंवा प्रशासकीय सेवांसाठी संबंधित लोकांचा मान सन्मान वाढेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी नोकरीत प्रमोशनचे योग आहेत, पण त्याबरोबर जबाबदारी देखील वाढेल. मुलांकडून चांगली बातमी मिळाल्यामुळे मन समाधानी होईल. आर्थिक स्थिती हळूहळू सुधारत असून तुमचे राहणीमान चांगले होणार आहे. कुटुंबासाठी खास खरेदी करणार आहात. नोकरी असो वा व्यवसाय, भागीदार तसेच सहकारी यांचा पाठिंबा असेल. कॅरियरमध्ये नवीन योजना राबवण्याची वेळ आली आहे. शत्रू किंवा विरोधक सक्रिय असतील, पण तुमचा कार्यक्षम रणनीतीमुळे त्यांचा पराभव होईल. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी प्रवासाचा योग असून त्यात लाभ आहे. काही अडचणी येतील, पण मित्राच्या मदतीमुळे कामे पटापट मार्गी लागणार आहेत. तुमच्या इच्छा पूर्ण होणार असून प्रत्येक कामात कुटुंबाचा पाठिंबा मिळेल. आर्थिक दृष्टिकोनातून हरवलेली वस्तू किंवा जुने कर्ज परत मिळण्याची शक्यता आहे. राजकीय किंवा प्रशासकीय क्षेत्राशी संबंधित लोकांचा आदर वाढेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या योजना यशस्वी होतील. सिंह रास. सिंह राशीच्या जातकासाठी दिवस ठीक आहे. लवकरच घरात मंगल कार्याचे आयोजन होणार आहे, त्यामुळे आर्थिक व्यवस्था करावी लागेल. मित्राच्या मदतीमुळे व्यवसायात नवे मार्ग मिळतील. तुमचे उत्पन्न वाढेल. अचानक पैसा हातात येईल, ज्यामुळे आत्मविश्वास द्विगुणित होणार आहे. गुंतवणूकदारांना चांगले परतावे मिळू शकतात. तुम्हाला नोकरीत तुमच्या कार्यक्षमता दाखवण्याची संधी मिळेल, जी तुमच्या वरिष्ठांना प्रभावित करेल. सर्व काही चांगले होत असताना तब्येतीची काळजी घ्या. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी नोकरी असो वा व्यवसाय, मेहनत जास्त करावी लागेल. व्यवसायातील उत्पन्न वाढत असल्यामुळे तुम्ही गुंतवणूक करू शकता, त्याचा भविष्यात फायदा होईल. कन्या राशीचे जे लोक जातक, लेखन किंवा क्रिएटर काम करत आहेत त्यांना मोठा प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता आहे. काही झाले तरी वादविवाद पडू नका आणि रागावर नियंत्रण ठेवा. गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला महत्त्वाचा आहे. नोकरीत सकारात्मक बदल शक्य आहे. संध्याकाळचा वेळ जुन्या मित्रांच्या भेटीमुळे कॅरियरमध्ये नवी संधी मिळू शकते.
तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी दिवस फारसा ठीक नाही. तुमच्या इच्छेविरुद्ध काही कामं मिळू शकते, ज्यामुळे थोडे अस्वस्थ व्हाल. याचा राग काढू नका. जे काही करत आहात त्यात समाधान मानायला शिका. अचानक खर्च वाढण्याची शक्यता आहे. नोकरीत वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. कोणत्याही कायदेशीर प्रक्रियेशी संबंधित कामात अडथळे येऊ शकतात. याबाबत धीर धरणे तुमच्यासाठी योग्य आहे. योग्य रणनीतीशिवाय कोणतीही मोठी गुंतवणूक किंवा कॅरियर बदल तुमच्यासाठी घातक ठरेल, हे लक्षात ठेवा. वृश्चिक रास. वृश्चिकसाठी दिवस चांगला असून खूप दिवसापासून थांबलेले पेमेंट तुम्हाला मिळेल. एखादा ज्येष्ठ व्यक्तीच्या सल्ल्यामुळे व्यवसायात बदल करा, त्याचा लाभ भविष्यात मिळेल. ऑफिसमध्ये तुमच्या कामाचे आणि हुशारीचे कौतुक होईल, परंतु सहकार्यापासून सावध राहा. सामाजिक आणि राजकीय क्षेत्राशी संबंधित लोकांना नवीन ऑफर मिळू शकतात. तुमच्या योजना तुम्हाला मोठा नफा देणार आहेत. त्या दरम्यान सखोल करून निर्णय घ्या. धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी बोलताना आज खूप सतर्क राहायला हवे. घरात संपत्तीवरून वाद होऊ शकतात. भावंडात वैचारिक मतभेद वाढतील. तुम्ही संयमाने परिस्थिती हाताळायला हवी. व्यवसायानिमित्त प्रवासात योग आहेत. प्रवासात सतर्क राहा. तुम्ही शिक्षण, अध्यापन आणि सल्लामसलत या संदर्भात तुम्ही काम करत असाल तर फायदा आहे. आर्थिक स्थिती स्थिर असून जुने कर्ज फेडू शकाल. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्या लोकांनी पुन्हा एकदा विचार करावा. नवीन संधी हाती घ्यावी, मग एखादी गोष्ट सडावी, ते चांगले असेल. मकर रास. मकर राशीसाठी दिवस उत्तम असून मान सन्मान वाढेल. तुम्हाला अचानक वडिलोपार्जित धनसंपत्ती मिळण्याचा योग आहे. तुमची कामाची रणनीती पाहून ऑफिसमध्ये विरोधक काहीच करू शकणार नाहीत. आज तुम्ही जे हाती घेणार त्यात यश मिळेल. व्यवसायात आर्थिक फायदा किंवा डील निश्चित झाल्यामुळे आत्मविश्वास वाढेल. शेअर बाजारात किंवा व्यवसायात गुंतवणूक करण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. कॅरियरमध्ये रिलोकेशनचा विचार तुम्ही करणार आहात. परदेशासाठी संबंधित कामांना गती मिळेल. कुंभरास. नोकरी किंवा तुमच्या जबाबदाऱ्या वाढतील. तुम्हाला कठोर मेहनत करून प्रोजेक्ट पूर्ण करावे लागेल. आज तुम्ही धार्मिक कामात व्यस्त राहणार आहात. मालमत्तेच्या व्यवहारात यशस्वी होणार असून त्यात चांगला नफा होईल. आज काही कारणामुळे खूप राग येईल, पण संयम ठेवा. जोडीदारासोबत मतभेद होऊ देऊ नका. कॅरियरमध्ये यश मिळवण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्याशी स्पष्ट चर्चा करावी लागू शकते. घर किंवा ऑफिसच्या दुरुस्तीवर खर्च होण्याची शक्यता आहे. मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस श्रमिक फलदायी आहे. मालमत्तेची देखभाल आणि दुरुस्ती यावर खर्च वाढणार. मीन राशीचे जे जातक राजकारणात आहेत त्यांना संपर्काचा फायदा होईल. तसेच वरिष्ठ अधिकारी नवीन जबाबदारी देतील. मालमत्ता किंवा व्यवसायात गुंतवणूक करण्यासाठी वेळ आहे. उत्तम लाभ होईल. खर्चावर नियंत्रण ठेवणं, कारण लग्न वा धार्मिक कार्यक्रमाशी संबंधित मोठा खर्च होऊ शकतो. कौटुंबिक वातावरण सुख समाधानाचे असेल. धन्यवाद. माहिती आवडल्यास Shegaon live चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.